नमस्कार, माझे नाव रमाशंकर शिंदे, वय वर्ष तेरा. मी कर्वेनगर पुणे येथे राहते आणि जागतिक स्तरावरील मनाचे श्लोक ऑनलाईन स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. मी आज श्लोक क्रमांक त्र्याहत्तरवर बोलणार आहे. श्रीराम. नवे कर्मना धर्मना योग काही, नवे भोगना त्यागना सांग पाही, म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. या श्लोकाचे विवेचन करताना अनुराधाताई असं म्हणतात की कर्म म्हणजे आपण करीत असलेलं काम आणि धर्म म्हणजे योग्य काय आणि अयोग्य काय हे करून योग्य त्या पथावर पुढे जाणे होय. परंतु असं होतं की अनेकदा आपण चांगलं काम करीत असताना दुसऱ्याच्या हिताचा विचार करत असून सुद्धाही आपल्याला विरोध पत्करावा लागतो. कौतुकाचा एक शब्दही वाटायला येत नाही, उलट विरोधच सहन करावा लागतो. अशा वेळी मात्र नैराश्य येते. लोकांच्या बोलण्याचा जेव्हा आपल्या मनावर परिणाम व्हायला लागतो तेव्हा म्हणे दास विश्वास नामी धरावा या समर्थांच्या उक्तीप्रमाणे आपण पुढे चालत जायचे. स्वतःला असे बजावायचे की मी जे काम करते ते उत्तमच आहे आणि ते मी करतच राहणार. खरोखर गेले तीन वर्ष झाले अनुराधाताई त्यांचे हे व्हिडिओ, मनाच्या श्लोकाचे व्हिडिओ त्यांच्या यूट्यूब चॅनलवर टाकतात, ज्याच्यामधले जीवनमूल्ये मी वहीत टिपून ठेवते आणि ज्याचा मला व्यवहारिक जीवनात वागताना उपयोग होतो. ते झाले असे की मी आणि माझ्या मैत्रिणी आम्ही सर्वजणांनी आंतरशालेय पोवाडा गायन स्पर्धेत सहभागी व्हायचं ठरवले. परंतु शाळेतून या गोष्टीस अटकाव करण्यात आला, कारण तेव्हा शाळेच्या घटक चाचणी परीक्षा होती. परंतु आम्ही देखील ठरवले की या स्पर्धेत सहभागी व्हायचे. आम्हाला ऑफ तासाला देखील प्रॅक्टिस करण्यात मनाई करण्यात आली, परंतु आम्ही ऑनलाईन पद्धतीने प्रॅक्टिस करून सराव करून या स्पर्धेत सहभाग घेतला. परंतु शाळेचा सही शिक्का देताना मात्र त्यांनी आम्हाला बजावून सांगितले की आता ते नंबर आलाच पाहिजे. आम्ही देखील ठरवले आणि खरोखर आम्ही या स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला. शाळेला रोख बक्षीस आणि ट्रॉफी मिळवून दिली. यामुळे सगळेच आमच्यावर खुश झाले होते. आम्ही घटक चाचणी परीक्षेतही अत्यंत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो. तुम्ही म्हणता तसं कठीण असते वाट प्रत्येक चांगल्या कामाची, परंतु स्वतःच्या ध्येयावर स्वतःवर विश्वास ठेवून मार्गक्रमणा करत राहायची. हा विचार मला पूर्णपणे पटला. तुम्ही जसं म्हणता की जर का ध्येयावर विश्वास असेल तर ते ध्येयच तुम्हाला तुमची दिशा दाखवतं. हा विश्वास तर आमच्या सगळ्याच मैत्रिणींना झाला आहे. आता आम अजून एक उदाहरण द्यायचे झाल्यास मी माझ्या आजोबांचे देईन. माझे आजोबा म्हणजे कैलासवासी श्री भरत बाबूराव जगताप हे आधी एक रिक्षा चालक होते. अगदी हातावर पोट अशी त्यांची स्थिती होती. परंतु त्यांनी बघितले की प प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिनाला लोक झेंडे विकत घेतात आणि त्यानंतर ते पायदळी तुडवले जातात. हे पाहून माझे आजोबा ती अत्यंत व्यथित झाले. मग त्यानंतर त्यांनी राष्ट्रध्वज सन्मान अभियान सुरू केले. त्यांच्यासारख्या अनेक रिक्षा चालकांना एकत्र करून त्यांनी रॅली काढून जनजागृती केली, सर्वकडे परिपत्रके वाटली आणि त्यानंतर अगदी आपल्या रिक्षात पोती करून सगळीकडचे व रस्त्यावर पडलेले हे झेंडे गोळा करून ते पेपर मिलमध्ये जमा केले. हे कार्य करीत असताना त्यांना समाजातून तसेच अगदी कुटुंबातूनही अटकाव करण्यात आला, परंतु ते कार्य त्यांनी सोडले नाही. त्यानंतर अजून एक उदाहरण द्यायचं झाल्यास मी माझ्या मामाचे देईल, म्हणजेच श्री भालचंद्र भरत जगताप. हे गेले पाच वर्षे हनुमान टेकडी या ठिकाणी जातात, चालायला जातात. त्यांच्या असे निदर्शनास आले की या टेकडीवरील झाडे उन्हाळ्यात हिवाळ्यात अगदी कोमेजून जातात, त्यांना पाणी दिले पाहिजे, पण ती झाड अगदी दुर्गम क्षेत्रात आहे, तिथे टाके आहेत परंतु लोक ती तसदी घेत नाहीत. त्यांनी काय केले, त्यांचे मित्र श्री तेजस शिंदे यांना बरोबर घेऊन एका जुन्या मोटारसायकलला पाण्याची मोटार बसवली. ज्यावेळी ती गाडी स्टार्ट होते त्यावेळी ती मोटारही चालू होते आणि याद्वारे त्या पाईपाने अगदी लांब लांबपर्यंत सुद्धा झाडांना पाणी देण्यात येते. असे ही सुंदर युक्ती, ही सुंदर योजना त्यांनी राबवली. अजून एक सुंदर उदाहरण द्यायचे झाले तर मी तुमचेच देईल, श्री Anuradha Rajadhyaksha या गेले कित्येक वर्ष, तीन वर्ष झाले मनाच्या श्लोकाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतात आणि म्हणूनच त्यांच्या त्या व्हिडिओतून आम्हाला अनेक जीवनमूल्य मिळतात. मी उदाहरण दिले, असे अनेक उदाहरणे, असे अनेक प्रसंग माझ्या मैत्रिणींच्या जीवनात सुद्धा आले. त्यांनाही तुमच्या जीवनमूल्यांनी अगदी योग्य दिशा दाखवली आहे. खरोखर मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. गेली तीन वर्ष तुम्ही हे व्हिडिओ पाठवत आहात. तुम्ही असं म्हणता की हे जग सुंदर आहे, परंतु तुमच्या सर्वांच्या साथीने आणखी सुंदर होईल. मी असं म्हणते की आमच्या सर्व साथीने हे जग सुंदर आहेच, परंतु तुमच्या या जीवन मूल्यातून, या व्हिडिओतून ते आणखी सुंदर होत आहे. खरोखर मला हे व्हिडिओ आवडतात. मी तुमच्या या मनाच्या श्लोकाच्या वक्तृत्व स्पर्धेत सुद्धा सहभागी झाले आहे. माझ्या अनेक मैत्रिणी सुद्धा या स्पर्धेत सहभागी झाल्या आहेत. आम्ही तुमचे व्हिडिओ अनेक जणांना पाठवतो, इतरांना शेअर करतो, त्यांचाही चांगला अनुभव आमच्यापर्यंत येतात. म्हणूनच या स्पर्धेत सहभागी होण्याची संधी, माझे अनुभव व्यक्त करण्याची संधी मला दिली, यासाठी मी खूप कृतज्ञ आहे. आणि शेवटी मीही असे म्हणेल की इतना तो हम भी कर ही सकते हैं. धन्यवाद.